काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज शिर्डी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025ची होत आहे, यामध्ये सहभागी होण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे अधिकृतपणे AB form लावून आम्ही काही जागांसाठी या ठिकाणी अर्ज सादर करत आहोत. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील आम्ही या ठिकाणी अतिशय सक्षम, सुशिक्षित, राजकीय पार्श्वभूमी असलेला आणि सगळ्या समाजातील सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाणारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. तुम्ही निवडणुकीची आचारसंहिता लागल्यापासून जर या ठिकाणचं चित्र शिर्डी शहराचं जर पाहिलं असेल, अतिशय दबावाचं राजकारण या शहरामध्ये निवडणूक लागल्यापासून केलं जात आहे. निवडणूक लागल्यापासून तर नाही, परंतु सातत्याने हे सुरू आहे. परंतु आम्ही या कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार, राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब, आमच्या राज्याच्या काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस प्रभावतीताई घोगरे, जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ गुजर या सगळ्यांच्या परवानगीने आज या ठिकाणी स्वतः प्रभाताई आज हे फॉर्म आमचे भरण्यासाठी हजर आहेत. आम्ही हे या ठिकाणी सादर केलेले आहेत.
तुम्ही
दहशतीचा जो विषय आपल्याला सांगत होतो, अतिशय शुकशुकाट आज सगळे या ठिकाणी आज कसं सण आपल्या शिर्डी शहरामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा केला जात आहे, हे चित्र आज खरं म्हणजे खूप आनंद देणार आहे. पण फॉर्म भरण्याची मुदत सुरू झाली आणि कालपर्यंत शुकशुकाट म्हणजे स्मशान शांतता या ठिकाणी होती, ती आज सगळ्यांनी सहभाग घेतल्यामुळे थोडंसं त्याला ब्रेक लागलेला आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होताना माझी शिर्डी शहरातल्या सगळ्या मतदारांना जाहीरपणे आव्हान आहे, जे सक्षमपणे काम करू शकतील, जे शिर्डी शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी सहभागी होतील, अशा लोकांना आपण निवडून द्यावं, अशी मी आजच्या निमित्ताने आपल्याला विनंती करत आहे शिर्डी शहरातील मतदार.
काँग्रेसचे किती उमेदवार आहे?
आम्ही आज कमीत कमी या ठिकाणी 12 ते 13 लोकांचे नगराध्यक्षाच्या पदासह उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे.
नगराध्यक्षाचा चेहरा कोण आहे? काय तुम्ही बोलले की सुशिक्षित आहे, नाव काय?
नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला काकी सगळं सांगतीलच, परंतु नगराध्यक्ष पदासाठी आम्ही शिर्डी शहरातील अतिशय प्रतिष्ठित, सुशिक्षित आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणार, मी तुम्हाला जे म्हटलो होतो, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ यांच्या धर्मपत्नी माधुरीताई शेजवळ यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचे सासरे कैलासराव शेजवळ हे साईबाबा संस्थांमध्ये निष्कलंक सेवा आजही करत आहेत आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी डाग, कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर तक्रार किंवा त्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारचं, आता वातावरणात थोडासा काही लोक वेगवेगळ्या प्रकारे ट्विस्ट आणण्याचा प्रकार करतील, काही काही लोक त्याच्यामध्ये जातीय रंग त्याला देण्याचा प्रकार करतील. परंतु माझी परत एकदा आजच्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे, ही निवडणूक लोकशाही पद्धतीने आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी असावी. याच्यामध्ये जातीपातीचं, धर्माचं कुठल्याही प्रकारचं ध्रुवीकरण होऊ नये आणि ही निवडणूक पारदर्शकपणे पार पाडावी.
तुम्ही ही निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढत आहात का?
आम्ही काँग्रेसकडून स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवत आहोत. आम्ही महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढवत नाही. शिवसेनेचे काही अर्ज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दाखल झालेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादीचे देखील दाखल झालेले असतील अशी माहिती माझ्याकडे आहे. असं काही असेल तर आम्ही बसू आणि पक्षाच्या चिन्हावर जर महाविकास आघाडी झाली तर ती करू.
आपल्या वरिष्ठ
आमचं विजन काय आहे याच्यापेक्षा मी त्या दिवशी पण माझी एका चॅनलवर इंटरव्ह्यू झालेला होता. आमचं विजन काय आहे याच्यापेक्षा या शिर्डी शहराचा विकास झालेला आहे का हा प्रश्न विचारण्याची वेळ शिर्डी शहरातील मतदारांना आलेली आहे. आणि जर शिर्डी शहराचा विकास झालेला नसेल तर ते आलटून पालटून जे जे लोक सत्ता भोगून या ठिकाणी गेलेले आहे त्यांना मतदारांनी मतं देऊ नये, नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी. आणि काँग्रेसमध्ये आम्ही सगळेचे सगळे नवीन चेहरे आज या निमित्ताने दिलेले आहेत.
तुम्ही म्हणालात की काँग्रेसची स्वबळाचा तुम्ही बोललात, परंतु वरिष्ठांची त्याबाबत चर्चा झाली का?
अतिशय राज्याचे माजी महसूल मंत्री, मी अगोदर सांगितलं, नामदार बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही एबी फॉर्म जोडले ना, परवानगीचा काय प्रश्न येतो? महसूल मंत्री जे माजी महसूल मंत्री आहेत थोरात साहेब, प्रभावती घोगरेताई या ठिकाणी आहेत, जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ गुजर यांनी आम्हाला फॉर्म पोहोच केले आहेत. पक्षाच्या परवानगीचा प्रश्न कुठे येतो? पक्षाने दिलं म्हणून तर आम्ही सगळं केलं नाही.
म्हणजे एकत्रितपणे लढणार आहे महाविकास आघाडी?
नाही, मी सांगितलं, आम्ही जर आमची चर्चा व्यवस्थित झाली महाविकास आघाडीमध्ये जाण्याच्या दृष्टीनं आता विड्रॉलच्या अगोदर जे शिवसेनेचे, काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी जी पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांचा जो गट आहे आणि उद्धव साहेब ठाकरेंचा जो गट आहे शिवसेनेचा, यांच्यासोबत जर त्यांचे फॉर्म आलेले असतील तर आम्ही चर्चा करू आणि मग महाविकास आघाडीचा आम्ही काही करता आलं तर करू.
काँग्रेस म्हटले. ठाकरे सेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे.
आम्ही चर्चा करू ना, आम्ही चर्चा करू व्यवस्थितपणे. आम्ही जर त्याच्यामध्ये पुढे जाणार असेल, कारण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे, संपूर्ण भारतामध्ये इंडिया आघाडी आहे, तर आम्ही शिर्डीमध्ये वेगळा निर्णय घेणार नाही. परंतु परिस्थितीमुळे जर आम्हाला काही करावं लागलं तर काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. एक मिनिट, काका.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.